नमस्कार मित्रमैत्रिणींनो, welcome to Book Hunger channel. आजकालच्या या धकाधकीच्या आणि धावपळीच्या काळात बऱ्याच जणांना आपली वाचनाची आवड बाजूला ठेवावी लागते आणि म्हणूनच मी पुस्तकप्रेमींसाठी घेऊन आली आहे Audiobooks आणि तेही फ्रीमध्ये. चला तर मग ऐकूयात. पुस्तकाचे नाव शूद्र पूर्वी कोण होते, प्रकरण सहावे, शूद्र आणि दास. पॉईंट चार. शूद्र अनार्य होते काय? या बाबतीत श्री काने म्हणतात, ब्राह्मण ग्रंथ त्याचप्रमाणे धर्मसूत्रे जेव्हा लिहिली गेली तेव्हा या ग्रंथाच्या लेखकांनी आर्य आणि शूद्र यांच्यात असलेला भेदभाव सतत नजरेपुढे ठेवला होता. तांड्य ब्राह्मणात लुटुपुटूच्या लढाईचे वर्णन केले आहे. यात असे म्हटले आहे की शूद्र व आर्य कातड्यासाठी लढतात. त्यांची लढाई अशा बेताने चालते की तीत आर्य रंग यशस्वी होतो. आपत्सी धर्मसूत्र म्हणते की स्वतः भिक्षा मागून आणलेले अन्न ब्रह्मचारी जर खाऊ शकत नाही तर ते त्याने आर्याजवळ ठेवावे किंवा त्याच्या गुरुचा जो दास शूद्र असेल त्याला ते अन्न द्यावे. त्याचप्रमाणे गौतम सूत्राने शूद्राला अनार्य हा शब्द वापरलेला आहे. शूद्र व आर्य यांच्यात असलेला भेद किती कडक रीतीने पाळला जात होता याचे जास्त स्पष्टीकरण होणे जरूर आहे. शूद्र हे अनार्य होते असा जो पुरस्कार करण्यात येतो त्याला आधार म्हणून याचे जास्त स्पष्टीकरण होणे जरूर आहे. शूद्र हे अनार्य होते असा जो पुरस्कार करण्यात येतो याला आधार म्हणून खालील पुरावे विशेष महत्त्वाचे आहेत. अथर्ववेद चार वीस चार. हजार डोळ्यांचा देव ही लता माझ्या उजव्या हातात ठेवील, तिच्या सहाय्याने मी प्रत्येकाला पाहतो, शूद्राला तसेच आर्याला. कथक संहिता चौतीस पाच. शूद्र व आर्य यांचा कातड्यासाठी तंटा होतो. देव व दैत्य याच्यात सूर्यासाठी तंटा उत्पन्न झाला. देवांनी लढून सूर्याला मिळवला. शूद्रांशी तंटा करण्याने आर्य वर्णाला यश मिळवण्यास आर्य भाग पाडतो व तो स्वतःला यशस्वी करतो. आर्य देवाच्या गाभाऱ्यात राहतील, शूद्र देवांच्या गाभाऱ्याबाहेर राहतील. कातडी सूर्याच्या आकाराप्रमाणे पांढरी वर्तुळाकार राहील. वाजसनेयी संहिता तेवीस तीस एकतीस. जेव्हा हरिण शेतातील बाजरीचे पीक खाते तेव्हा शेताच्या धन्याला या हरिणाबद्दल प्रेमभाव वाटत नाही. तेव्हा शूद्राच्या पत्नीला आर्य जर प्रेमी असला तर त्या शूद्राला त्या वाडीची इच्छा नसते. जेव्हा हरिण शेतातील बाजरीचे पीक खाते तेव्हा शेताच्या धन्याला या हरिणाचा राग येतो. जेव्हा शूद्र माणूस आर्य स्त्रीचा प्रियकर होतो तेव्हा पती त्या प्रेमाच्या समृद्धीबद्दल आपली संमती देत नाही. वरील श्लोकांवरून हे स्पष्ट होते की शूद्र व आर्य हे वेगवेगळे लोक होते व त्यांच्यात वैर होते. यावरून पर्यायाने असे सिद्ध होते की शूद्र हे अनार्य होत, परंतु असा निष्कर्ष एकदम काढणे जरा घाईचे होईल. शूद्र हे अनार्य होत असा निष्कर्ष वरील श्लोकांतील माहितीवरून काढण्यापूर्वी दोन गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. पहिली गोष्ट ही की पूर्वी सांगितल्याप्रमाणे व ऋग्वेदात उपलब्ध असलेल्या पुराव्यावरून असे म्हटले पाहिजे की आर्यात दोन प्रकार आहेत, वैदिक आर्य व निर्वैदिक आर्य. ही गोष्ट लक्षात घेतली तर असे मान्य करावे लागते की एका प्रकारचे आर्य दुसऱ्या प्रकारच्या आर्याबद्दल दुजाभावाने आणि वैरभावाने बोलत असतील. हा मुद्दा लक्षात घेतला तर पुढची पायरी अशी होती की शूद्र व आर्य यांच्यात जो वैरभाव वर्णन केला त्यावरून शूद्र हे अनार्य होते असा निष्कर्ष काढता येत नाही. शूद्र हे दुसऱ्या प्रकारचे आर्य होते असे म्हणता येईल. शूद्र हे अनार्य नव्हते तर ते आर्य होते, परंतु त्यांची टोळी किंवा त्यांची जमात किंवा त्यांचा पंथ ही निराळी होती असा निष्कर्ष काढणे शक्य आहे. या निष्कर्षाला पोषक अशी माहिती हिंदू धर्माच्या पवित्र वाङ्मयात मिळते, ती पुढीलप्रमाणे आहे. एक. अथर्ववेद एकोणीस बत्तीस आठ. हे दर्भा, मी ब्राह्मणांना, क्षत्रियांना, शूद्रांना, आर्यांना जे जे आम्हाला आवडतात आणि जे जे आम्हाला पाहू शकतात त्या सर्वांना मी प्रिय होईन असे कर. दोन. अथर्ववेद एकोणीस बासष्ट एक. मी देवामध्ये आवडतं होईल असं कर. मी राजांमध्ये आवडतं होईल असे कर. जो पाहतो मग तो शूद्र असो वा आर्य असो, त्या प्रत्येकाला मी आवडेल असे कर. तीन. वाजसनेयी संहिता अठरा अठ्ठेचाळीस. हे अग्नी, आम्हाला राजामध्ये तेज दे, आम्हाला ब्राह्मणांमध्ये तेज दे, आम्हाला वैश्यांमध्ये व शूद्रांमध्ये तेज दे, मला तेजात तेज मिळवून ते तेज दे. चार. वाजसनेयी संहिता वीस सतरा. आम्ही गावात, वनात, लोकांच्या सभेत जाणून बुजून शूद्रांविरुद्ध किंवा आर्यांविरुद्ध एखादे पाप केले असेल, आमच्यापैकी एकाने अतिथीच्या पाहुणचारात काही न्यून पडून एखादे पाप केले असेल तर त्या पापाचा तू विध्वंसक आहेस. पाच. वाजसनेयी संहिता अठ्ठावीस अठ्ठेचाळीस. हे लोक, ब्राह्मण, राजन्य, शूद्र, आर्य आणि माझा स्वतःचा शत्रू यांना उद्देशून मी मंगलकारक शब्द बोलत आहे, तर देवांना आणि या जगात दक्षिणा वाटणाऱ्यांना मी प्रिय हो. माझी ही इच्छा पुरवली जाओ. माझा शत्रू माझ्या अंकित राहो. वरील उतार्यातील विधाने काय दर्शवतात? पहिल्या उतार्यातील विधान असे स्पष्ट दर्शवते की ब्राह्मण व आर्य यांच्यात भेद होता. ब्राह्मण अनार्य होते असे म्हणता येईल काय? दुसऱ्या उतार्यातील विधाने असे दाखवतात की शूद्रांचे प्रेम व सदिच्छा प्राप्त करून घेण्यासाठी लोक देवाची प्रार्थना करीत असत. शूद्र जर वन्यावस्थेत राहणारा हिंस्र माणूस होता तर मग लोक त्याचे प्रेम व सदिच्छा संपादन करण्यासाठी परमेश्वराची प्रार्थना करीत असत असे म्हणणे तरी तर्काला पटणारे दिसते काय? वरील उतार्यातील विधाने खरी मानली तर असे म्हणता येते की त्या विधानावरून शूद्र अनार्य होते असे सिद्ध होत नाही.
काय मग मंडळी, आवडला का व्हिडिओ? आवडला असेल तर Book Hunger चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तुमचे हे प्रेम असेच राहू द्या. धन्यवाद.